नमस्कार मंडळी, मी जगन्नाथ पाटील आपल्या यूट्यूब चॅनलवरनं आपल्याशी संवाद साधत आहे. आपण माझं चॅनल पाहत आहे, सबस्क्राईब करताय, लाईक करताय, धन्यवाद देतो. आणि आज आपल्याशी घर या विषयावर असलेल्या एका कवितेबद्दल बोलणार आहे. कुणी कविता लिहिली माहिती नाही, पण कविता अप्रतिम आहे. काय ते कवी म्हणतात, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. इथे भिंती हा शब्द फार महत्वाचा आहे, कारण आपल्याला माहिती आहे भिंत आणि पूल यामध्ये फार अंतर आहे. भिंत तोडण्याचं काम करते आणि पूल जोडण्याचं काम करतो. म्हणून मटेरियल एकच आहे, बांधणी तीच आहे, पण दोघांच्या दोन तऱ्हा आहेत. म्हणून इथे कवीने जो भिंती शब्द वापरलेला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे. पहा, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. नाती हा शब्द इथे महत्वाचा आहे, कारण आज नात्यामध्ये खूप दुरावा निर्माण होतोय. घराघरामध्ये असून सुद्धा कोण कोणाशी बोलत नाही, संपत्तीवरनं भांडणं, प्रॉपर्टीचे वाद हे घरातूनच असतात. त्यामुळे नाती जपणे हा एक महत्वाचा मूल्याधिष्ठित असा संस्कार आहे आणि तो कवीने ह्या नाती या शब्दामध्ये सांगितलेला आहे. जिव्हाळा असावा. इंग्रजीमध्ये आपण हाऊस आणि होम यातला जो फरक आहे तो या नातीमध्ये सांगितलेला आहे. सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी. म्हणजे गाणी ही ओठातून नको यायला, पोटातून आली पाहिजे, हृदयातून आली पाहिजेत, मनातून आली पाहिजेत. त्या अर्थाला अर्थ असावा. इथे अर्थ या शब्दाला एक अर्थ आणि दुसरा अर्थ म्हणजे संपत्ती. आणि त्या संपत्तीला अर्थ असावा म्हणजे ती संपत्ती चांगल्या मार्गाने आलेली असावी, ती लक्ष्मी असावी, ती अवदसा नसावी, असं या अर्थाचा अर्थ आहे. नकोत नुसती नाणी असं म्हटलेलं आहे. नाणी म्हणजे पैसा हा चांगल्या मार्गाने यावा आणि चांगल्या मार्गाने तो खर्च व्हावा.
अश्रूतूनही प्रीत झरावी, म्हणजे येणारं अश्रू, येणारं रडू हे प्रेमातून यावं. नक्राश्रू हा एक शब्द आहे. खोटं खोटं रडणं, दुःख दुःख दाखवणं, नाटक करणं हे इथे नसावं, तर ते आतून उन्मळून यावं. अशा अर्थाने अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोच नुसते पाणी. आणि शेवटचं अत्यंत महत्वाचं सांगितलं आहे कवीने, या घरट्यातून पिलू उडावे, दिव्य घेऊन शक्ती, आणि आकाशाचे पंख असावे, उंबरठ्यावर भक्ती. हा शब्द पण महत्वाचा आहे. उंबरठ्यावर भक्ती असणे याचा अर्थ घराची ओढ असणे. आणि आजच्या काळाला आपण पाहतो, पैशाचा एवढा मोह पडलेला असतो.